Swadhyay Vidyarthi Mitr या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. मित्रांनो, आज आपण इयत्ता पाचवीचा परिसर अभ्यास भाग दोनचा नववा धडा स्थिर जीवन आणि नागरिक संस्कृती याचा स्वाध्याय अभ्यासणार आहोत. मित्रांनो, आणि जर तुम्हाला अजून कोणते व्हिडिओ हवे असतील ना तर मला कमेंट बॉक्समध्ये कळवा, म्हणजे मी ते लवकरात लवकर तुम्हाला देण्याचा प्रयत्न करेन. प्रश्न एक, पुढील गोलातून वस्तूंच्या काळाच्या वर्गवारीचे तीन गट शोधा व तसे संबोधित घटकांपुढे लिहा. दगडाची हत्यारे, तर याचं उत्तर आहे अश्मयुग. तांब्याची हत्यारे व इतर वस्तू ताम्रयुग. लोखंडाची हत्यारे व इतर वस्तू, तर हे आहे लोहयुग. पुढील घटक काळानुसार योग्य क्रमाने लिहा. तांबे, सोने आणि लोखंड, तर याचं उत्तर आहे सोने, तांबे आणि लोखंड. ताम्रयुग, लोहयुग, अश्मयुग, तर अश्मयुग आहे, ताम्रयुग आहे आणि लोहयुग आहे. पुढील घटनांचे परिणाम लिहा. तांबे या धातूचा शोध, तर मानवाला हत्यारे व अवजारे बनवता येणे शक्य झाले तांब्यामुळे. चाकाचा शोध, मातीची सुबक भांडी मोठ्या प्रमाणात तयार करता आली व व्यापार वाढला. लिपीचे ज्ञान, व्यापाराच्या आणि उत्पादनाच्या कायमस्वरूपी नोंदी ठेवणे शक्य होऊन प्रत्येक संस्कृतीची आपापली वेगळी लिपी तयार झाली. प्रश्न चार, टिपा लिहा. धातूचा वापर, मानवाने हत्यारांसाठी आणि अवजारांसाठी केलेल्या धातूंच्या वापरावरून ख्रिश्चन थॉमसेन या अभ्यासकाने कालखंडाची अश्मयुग, ताम्रयुग आणि लोहयुग अशी वर्गवारी केली. मानवाने सर्वप्रथम सोने या धातूचा दागिने बनवण्यासाठी वापर केला, परंतु सोने निसर्गतः अतिनरम असल्याने अवजारांसाठी त्याचा उपयोग होत नव्हता. त्यानंतर त्याला तांबे या धातूचा शोध लागला. या काळात मानवाने तांबे धातूचा अवजारांसाठी उपयोग मोठ्या प्रमाणावर केल्याने त्या कालखंडाला ताम्रयुग असे म्हणतात. त्यानंतर मानव लोखंडाची हत्यारे वापरू लागल्याने या युगाला लोहयुग असे म्हणतात. नागरी समाजव्यवस्था, तर व्यापारातील भरभराट हे जगभरातील प्राचीन नागरी संस्कृतीचा उदय आणि विकास होण्यामागचे एक प्रमुख कारण होते. परंतु नागरी संस्कृतीचा पाया नवाश्मयुगातील कृषी संस्कृतीवरती आधारलेला होता. कृषी संस्कृतीत रुजलेल्या श्रद्धा नागरी संस्कृतीतही अबाधित राहिल्या. व्यापाराच्या भरभराटीतून समृद्ध झालेल्या नगरांमध्ये कृषी संस्कृतीत रुजलेल्या श्रद्धा श्रद्धांवरती आधारलेले सामूहिक आचार आणि उत्सव यांना अधिक महत्त्व मिळाले. अनेक नगरांमध्ये अतिभव्य मंदिरे उभारली गेली. त्या नगरांच्या शासनव्यवस्थेचे अधिकारही मंदिर प्रमुखाच्या हातात असत एकवटले. पुढे मंदिरांचे प्रमुखपद आणि राजपद ही दोन्ही पदे एकाच व्यक्तीकडे गेली. जगातील प्राचीन नागरी संस्कृतीची ही सुरुवात होती.
उपक्रम. तुमच्या घरातील विविध वस्तूंची यादी करा आणि त्या कशापासून बनलेल्या आहेत ते लिहा. तर बघा, तवा लोखंडाचा असतो, खुर्ची प्लॅस्टिकची असते, लाकडाची पण असते, दरवाजा लाकडाचा असतो, ताट वाटी चमचा स्टेनलेस स्टीलचे असतात, पडदे कापडाचे असतात, झाडू नारळाच्या झावळ्यांपासून बनतो, खलबत्ता दगडापासून बनतो, धान्याची कोठी बांबूची असते, कुंडी मातीची असते आणि पलंग लाकडाचा असतो. विविध भाषांमधील उतारे मिळवा व ते वहीत चिटकवा आणि त्यातील वेगवेगळ्या लिपी पाहून तुम्हाला काय वाटते ते लिहा. मित्रांनो, हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की या व्हिडिओ लाईक करा आणि असेच व्हिडिओ पाहायचे असतील तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.